Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी उठलो आहे, फ्रेश झालो आहे. सो मी आता भात आणि अंडा भुर्जी खात आहे आणि बाहेर गाईज पाऊस चालू आहे. आता आम्हाला कळलं नाही की कसं निघू आता आम्ही ऑफिससाठी. ते बोलले की रेनकोट घालून आपल्याला निघावं लागेल. सो मी पहिले नाश्ता करतो आणि निघतो ऑफिससाठी. चला गाईज, ऑफिससाठी निघतो आम्ही. लॉक रोहिणीताईची home number plate, home number plate, Rohini Manohar Khadse E4. माझी काऊन नाही लागली यार इथं? रोहिणीताईचं घर आहे ते, माझं कुठे आहे? चला गाईज, आता आम्ही निघतो. रेनकोट वगैरे घातलाय, स्कूटी काढतो आणि पाऊस पण चालू आहे, जातो. गाईस, ऑफिसला पोहोचलो आणि पूर्ण ओला झालो आहे गाईस. 9:33ला पोहोचलो आहे. जस्ट माझा सरचा फोन आला, त्यांना सांगितलं की मी पार्किंगमध्ये आहे. बघा गाईस, पूर्ण पॅन्ट वगैरे ओला झाला आहे. जातो मी आता अंदर, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो 9:30ला, सॉरी 11:30ला. बाय. गाईस, मला टी ब्रेक झाला आहे, सो मी पोहा खायला चाललो आता. ब्रेक झाला आहे तर पप्पांना पण कॉल करायचा आहे एकतर मला, त्यांना सांगतो की नाश्ता करायला जातो म्हणून मी. आणि बघा ना, आज पाऊस चालू झाला आहे. आज चांगलं एक तर ओला पण झालो एकतर मी. पॅन्ट सुकलाय थोडा थोडा माझा, ते पण आता थोडा थोडा ओला होत आहे. जातो नाश्ता करायला गाईस. चला गाईस, गरम गरम पोहा खातो पावसाच्या वातावरणामध्ये. नाश्ता झाला, जातो मी आता अंदर. शेंगदाण्याचं पाकिट घेतलं आहे मी, अंदर खायला लागते थोडं थोडं. ओ मर्सडीज, कधी इच्छा पूर्ण होईल मर्सडीज BMWची. चला गाईज, जातो मी, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो 2:30ला. गाईज, लंच ब्रेक झाला आहे मला, सो मी जेवायला आलो आहे. सो जेवण करतो मी. काही जेवण झालं आहे माझं, सो मी चाललो आहे आता माझ्या कामाला, फ्लोअरवर काम करतो. तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7 वाजता गाईस. पोट भरून झालं आहे गाईस, झोपच लागली आता मला. भेटूया 7 वाजता. हे गाईस, माझं ऑफिस झालं आहे, 7 वाजले. लवकर म्हणजे <clears throat> मला पथकच्या प्रॅक्टिसला जावं लागतं, सो त्यामुळे मला लवकर सोडलं आहे 7 वाजता. मी प्रॅक्टिसला जातो गाईस. जस्ट मी रोहिणीताईला सांगितलं ऑफिस झालं आहे म्हणून, तुम्ही जातो प्रॅक्टिसला. काढतो गाडी.
Zero check, zero check, zero. हां हां, झिरो चेक, झिरो चेक, सगळं चेक आहे, झिरो चेक.
क्लॅरिटी बघतो का?
नाही, ब्लॉग बनवतो.
पेट्रोल टाकताना.
सगळं टाकतं, पेट्रोल टाकताना.
युट्यूबला टाकतो.
हां, यूट्यूब. गाईज, घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि काय बोलतो तुम्ही, मीच विसरलो. आणि बघा गाईस, माझ्या हाताला मी हे लावलं आहे, माझा पेन करते हात, सो त्यामुळे. आणि रोहिणताई इथं तिचे कामं चालू आहे. तिला म्हणताय जेवण कर, ती बोलते 5 मिनटं, 5 मिनटं, 5 मिनटं म्हणता म्हणता 15-20 मिनटं झाले. म्हटलं ठीक आहे, तू काम कर, म्हटलं तुझं काम झाल्यानंतर जेवण कर. मी आता जेवण करतो गाईज. आणि खूप दिवसानंतर पंजाबी तडका आणला आहे गाईज. डाळ भातसोबत पंजाबी तडका खायची मज्जा वेगळी असते गाईज. सो मी आता जेवण करतो.